नमस्कार, मी निखिल वाघ, सहाय्यक प्रकल्प अधिकारी.
नमस्कार, मी अश्विनी नेमाडे, उपशिक्षणाधिकारी.
आम्ही जे काही बुक लिहिलेलं आहे त्याची जी काही सॅम्पल PDF आहे ती स्टेप अप MPSCच्या टेलिग्राम चॅनलला आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे, ती एकदा बघा. ती सॅम्पल PDF आपण थोडक्यात बघूयात. बघा, पुस्तकाविषयी अनेकांनी अभिप्राय दिलेले आहेत छान छान. त्यानंतर बघा, जीवशास्त्र बायोलॉजी म्हणजेच आरोग्यशास्त्र हायजीन, रसायनशास्त्र केमिस्ट्री, भौतिकशास्त्र फिजिक्स या विषयांसोबतच टेक्नॉलॉजीचे आपण remote sensing, aerial photography, GIS आणि ICT computer हे सुद्धा आपण त्यात विषय टाकलेले आहे. त्यामुळे एकाच ठिकाणी सर्व काही तुम्हाला उपलब्ध आहे. बायोलॉजी जीवशास्त्र याची 16 चॅप्टर, त्यानंतर आरोग्यशास्त्र हायजीनचे 2 चॅप्टर, त्यानंतर केमिस्ट्री रसायनशास्त्राचे आणि त्यानंतर फिजिक्स आणि त्यानंतर टेक्नॉलॉजीचे 4 चॅप्टर आपण टाकलेले आहेत. बघा, बायोलॉजीमध्ये आपण पुस्तकाची रचना कशी केली आहे तर इथे सजीवांचं वर्गीकरण आहे पहिलं चॅप्टर, लगेच कंसात English classification of living world म्हणजेच काय marathi आणि इंग्लिश अशी दोन्ही रचना आहे. जसं पहिलं आहे की थिओफ्रेटस यांना वनस्पतीशास्त्राचा जनक म्हणतात, कंसात इंग्लिश दिला आपण फादर ऑफ बॉटनी म्हणजेच काय तर फादर ऑफ बॉटनी किंवा वनस्पतीशास्त्राचा जनक कोण तर थिओफ्रेटस. म्हणजेच काय जो विद्यार्थी मराठीत अभ्यास करतो तो मराठीत वाचेल, जो विद्यार्थी इंग्लिशमध्ये अभ्यास करतो तो इंग्लिशमध्ये वाचेल. अशा प्रकारे तो कोणत्याही माध्यमातून आपला अभ्यास व्यवस्थितरित्या कंप्लीट करू शकतो. बघा, अरिस्टॉटल यांना जीवशास्त्राचा तसेच प्राणीशास्त्राचा जनक म्हणतात, म्हणजेच काय फादर ऑफ बायोलॉजी आणि झुलॉजी. अशा प्रकारे marathi लगेच कंसात इंग्लिश अशा प्रकारे संपूर्ण पुस्तकात आपण रचना केलेली आहे. त्यानंतर महत्वाचे जे काही टी डायग्राम ठेवून आपण जे काही व्हिज्युअली तुमच्या जेवढे जास्त लक्षात राहते तेवढं तुमच्या लक्षात आणण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, आता सजीवांचं वर्गीकरण केलं तर आधी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी म्हणजेच काय प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक, लगेच marathi शब्द ज्याखाली इंग्लिश शब्द. अशा प्रकारे पंचसृष्टी वर्गीकरण पद्धत जी RH Whittaker यांनी मांडलेली आहे ती आपण एक्सप्लेन केलेली आहे. सृष्टी मोनेरा, दुसरी सृष्टी प्रोटिस्टा, त्यानंतर सृष्टी कवक म्हणजे फंगी, सृष्टी वनस्पती आणि सृष्टी प्राणी. अशा प्रकारे छान प्रकारे आम्ही सगळी मांडणी केलेली आहे, तुम्ही बघतच आहात. त्यानंतर हव्या तिथे मॅक्झिमम आम्ही डायग्राम टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि डायग्राम थ्रू त्याचे एक्झाम्पल्स तुमच्या लक्षात राहील अशी आम्ही त्याची रचना केलेली आहे. बघा, सृष्टी मोनेरा एक्सप्लेन केलं, त्यानंतर जीवाणू एक्सप्लेन केले. आता जर का जीवाणूच्या आकारानुसार जर का क्रम विचारला तर हे काही डीप मधले आहे, काय हे 11वी 12वीतला NCERT किंवा स्टेट बोर्डचा हा कंटेंट आहे की डीप मध्ये जर आलं तर तिथपर्यंत सुद्धा आपण पुस्तकाची रचना केलेली आहे आणि डायग्राम होईल तिथे टाकले आहे. म्हणजेच काय, आकारानुसार जर का जीवाणूचा बॅक्टेरियाचा क्रम लावायला लावला तर काय होईल, तर इथे कोकस, त्यानंतर बॅसिलस, त्यानंतर व्हिब्रिओ, त्यानंतर स्पिरिलम, अशा प्रकारे आपण व्हिज्युअली तो जेवढा जास्त कंटेंट होईल तेवढा देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर सृष्टी प्रोटिस्टा, त्यानंतर प्रोटिस्टाबद्दल एक बेसिक माहिती जी असते ती आपण दिली. त्यानंतर आपण major 3 groups of Protista are म्हणजेच काय डीपनेस आणखी वाढवली की फोटोसिंथेटिक प्रोटिस्टा, प्रोटोझोन प्रोटिस्टा आणि कन्झ्युमर डिकम्पोजर प्रोटिस्टा. म्हणजेच काय एक बेसिक माहिती आणि त्यानंतर त्याचे जे काही वर्ग असतात त्याचे उपवर्ग असतात ते सुद्धा आपण सगळे समाविष्ट केलेले आहे आणि सिलेक्टिव्ह जे काही कंटेंट आहे तो आपण व्यवस्थित यात टाकलेला आहे. त्यामुळे डीपनेस सुद्धा आहेच. बघा सृष्टी कवक म्हणजे किंगडम फंगी, त्याची बेसिक माहिती आणि त्याचे मेजर ग्रुप्स. म्हणजेच काय तर आपण बेसिक माहिती घेतली आणि त्यात डीप सुद्धा गेलेलो आहेत. म्हणजे असं नाही की पुस्तक आपण 250 पानात आपण बायोलॉजी किंवा फिजिक्स केमिस्ट्री आपण बसवलं म्हणजे त्यातला आपण कंटेंट गायब केला असा त्याचा अर्थ नाही आहे. कारण आम्ही काय केलं आहे तर फक्त सायन्स या विषयातला कस काढलेला आहे आणि तो एका ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्हाला कंटेंट सर्वात भेटन, पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून जो कामाचा आहे तो सर्व कंटेंट तुम्हाला एकाच बुकमध्ये भेटणार. बघा तुम्ही बघू शकता. त्यानंतर जे काही पॅच दिलेले आहे, जे काही महत्वाचे इम्पॉर्टंट पॉइंट्स असतात ते आम्ही एका पॅच सर्व पूर्ण पुस्तकात पॅच टाकले आहे आणि त्यात आम्ही हे पॉइंट्स टाकले आहे. जशी व्हायरस नंतर व्हायरॉइड सुद्धा महत्वाचा पॉइंट आहे ज्याच्यावर आयोग नेहमी प्रश्न विचारते किंवा विचारलेला आहे. तसे आम्ही पॅच तयार करून तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे. जशी बायनोमियल सिस्टम म्हणजेच काय द्विनाम पद्धती आहे, याचे मॅक्झिमम जेवढे होईल तेवढे एक्झाम्पल दिलेले आहे, जेणेकरून तुमचा एकाच ठिकाणी जास्तीत जास्त अभ्यास व्हावा. आणि प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी आपण काय टाकले आहे तर PYQ टाकलेले आहे, जेणेकरून चॅप्टर वाचल्यानंतर लगेचच त्यावर जे PYQ नंतर आपलं अनालिसिस होईल आणि हवं तिथं आपण स्पष्टीकरण सुद्धा PYQ चे दिलेले आहे. जे कठीण PYQ आहे त्याचे स्पष्टीकरण सुद्धा आपण तिथच्या तिथेच दिलेले आहे. त्यानंतर प्राण्यांचं वर्गीकरण बघा, आपण कुठपर्यंत गेलो आहे तर आता हा वर्ग मॅमल्स आहे, ठीक आहे, क्लास मॅमल्स. आता मॅमल्सचा जो वर्ग आहे आपण जे काही सगळे एक्झाम्पल्स आहे प्राणी वर्गीकरणाचे ते आणि वनस्पतींचे सुद्धा ते आपण काय तर बोल्ड करून दिलेले आहे. याचा अर्थ असा की जो बोल्ड केलेला डाटा आहे तो जास्त महत्वाचा आहे आणि तो तुमच्या पाठ असणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण महत्वाचा डाटा हा बोल्ड सुद्धा केलेला आहे. आणि आता बघा प्राणी वर्गीकरणात काय होते तर आपण किती डीप पर्यंत किती उपसंघ करावे यावर मर्यादा आहे. आता मॅमल्सचं जर आपण एक्झाम्पल घेतलं याचे तर जवळपास 16च्या जवळपास उपसंघ येतात. मग त्यातले कोणते घ्यावा, कारण सगळेच्या सगळे आपल्याला पाठ होत नाही. त्यामुळे आपल्या डोक्याला जेवढं पेलते तेवढाच कंटेंट आम्ही पुस्तकात दिलेला आहे. जिथे गरज तिथेच उपसंघ दिलेले आहे, बाकीचे दिलेले नाहीत. त्यामुळे आपण बघा आता मॅमल्सचे उपसंघ महत्वाचे काय दोन उपसंघ, दोन उपवर्ग आहे की एक प्रोटोथेरिया आणि दुसरा काय तर थेरिया. मग प्रोटोथेरिया आणि थेरिया जे काय तर अशा प्रकारे मग थेरियाचे दोन प्रकार मेटाथेरिया आणि युथेरिया. आता जे काही मागच्या PYQ ला विचारला होता पिल्लांच्या पोषणासाठी थैली पिशवी कोणासाठी असते तर कोणात असते तर कांगारूमध्ये असते, ते आपल्याला माहित आहे. पण आयोगानं काय केलं तर कांगारू लिहून न देता तिथं मॅक्रोपस लिहून दिला होता. मग मॅक्रोपस दिल्यामुळे काय झालं, आपली गडबड झाली आणि आपल्याला समजलंच नाही की त्याचं उत्तर कांगारू होतं म्हणून. त्याच्यामुळे आपण साधं नाव त्याचं आणि त्याचं सायंटिफिक नेम असं कंसात दिलेलं आहे, जेणेकरून एक्झाम मध्ये काही जरी आलं तरी तुम्ही प्रश्नापर्यंत पोहोचू शकाल. अशीच आपण रचना, साधं नाव आणि सायंटिफिक नाव अशी दोन्हीची रचना एक्झाम्पल्सची आपण संपूर्ण पुस्तकात केलेली आहे. आणि पॅच मध्ये बघा महत्वाचे पॉईंट दिसतात, जसे देवमासा, डॉल्फिन, वटवाघूळ. आता वटवाघूळाला टेरोपस म्हणतात, बॅट म्हणतात. आता मागे टेरोपस लिहून आलं मागच्या एक्झामला, तर आपल्याला समजत नाही की हे वटवाघूळच आहे म्हणून. मग अशा प्रकारे आम्ही हवे तितके जास्त तिथच्या तिथे सगळं काही दिलेलं आहे. आणि बघा विशेषतः बघा की आम्ही अनेक ठिकाणी ट्रिक्स दिलेले आहे. ट्रिक्स कशासाठी, तर तुमचा कंटेंट लक्षात राहावा यासाठी आपण ट्रिक्स दिलेल्या आहे. कारण प्रत्येक गोष्ट पाठ ठेवणं काही सोपी नसते, त्यामुळे जिथे माहित आहे ते आम्ही ट्रिक्स दिलेले आहे. आता जे हृदय कप्प्यांची संख्या आहे, कोणत्या प्राण्यात किती कप्प्यांचं हृदय असते, आता बघा आपण ट्रिक मध्ये लिहून दिलं आहे की फक्त पाण्यात राहणारे जे प्राणी आहेत त्यांमध्ये 2 कप्प्याचं हृदय असते. म्हणजेच काय, जे फक्त पाण्यात कोण राहते रे, फिश, ठीक आहे. मग मासे, मग काय ते मासाचं हृदय किती कप्प्याचं राहील, 2 कप्प्याचं. दुसरं पाणी आणि जमिनीवर राहणारे प्राणी 3 कप्प्याचं हृदय. आता म्हणजेच पाणी आणि जमिनीवर कोण राहतात, सगळे उभयचर प्राणी. मग उभयचर मधले बेडूक, सिसिलियन, सिलॅमँडर, ते काही सरीसृप, रेप्टिलिया, ठीक आहे, साप असू द्या, हे काय राहतात तर जमिनीवर राहतात, पाण्यावरही राहतात, त्यामुळे पाण्यातही राहतात. त्यामुळे काय तर यांचं हृदय किती कप्प्याचं राहील, 3 कप्प्यांचं. आणि फक्त जमिनीवर राहणारे प्राणी हृदय किती कप्प्याचं राहील, 4 कप्प्याचं राहील. म्हणजेच काय तर माणूस झाला, पक्षी झाला, ठीक आहे, मगर हा तर अपवाद आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे काय तर आपण हव्या तिथे प्रत्येक गोष्ट पाठ राहणं शक्य होत नाही, त्यामुळे आपण ट्रिक सुद्धा दिलेली आहे की पाठ कसं करावं. फक्त पाण्यात राहणारे 2 हृदय, 2 कप्प्याचं हृदय, पाणी जमिनीवर 3 कप्पे आणि फक्त जमिनीवर 4 कप्पे, अशा प्रकारे ट्रिक सुद्धा आपण दिलेले आहे. डिफरन्शिएट करून अनेक ठिकाणी आपण प्रकार दिले आहेत त्याचे पेशीचे प्रकार, जसे आधिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी पेशी असतात, प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक सेल्स. त्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या टेबलमध्ये आपण त्यांची मांडणी करून जास्तीत जास्त कंटेंट तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि डीपनेस सुद्धा तेवढी ठेवलेली आहे. जशी पेशी विभाजन, सेल डिव्हिजन बघायचं असेल तर पेशी विभाजनचे दोन प्रकार पडतात. एक असते गुणसूत्री विभाजन आणि अर्ध गुणसूत्री विभाजन, म्हणजेच काय मिटोसिस आणि मायोसिस. म्हणजेच काय तर आता मिटोसिस जर बघितलं आपण गुणसूत्री विभाजन, त्यात विभाजन कसं होते तर चार टप्प्यात. आता प्रखल विभाजन जे असते म्हणजे कॅरिओकायनेसिस असते ते चार टप्प्यात पूर्ण होते. जसं पूर्णावस्था, मध्यावस्था, पश्चावस्था, अंत्यावस्था. किंवा ज्याला इंग्लिशमध्ये करायचं आहे इंग्लिश तयार आहे, प्रोफेज, मेटाफेज, अनाफेज, टेलोफेज. म्हणजेच काय marathi इंग्लिश वाटते तसा तुम्ही अभ्यास करू शकता. आणि डीपनेस सुद्धा आपण तेवढी ठेवलेली आहे की मॅक्झिमम कंटेंट आपण सगळा छानून आपण यात काढलेला आहे. बघा अर्धगुणसूत्री विभाजन मिओसिस, जो आता मिओसिस मध्ये दोन भाग येतात, भाग एक भाग दोन. भाग एक मध्ये टप्पे कसे आहेत तर लेप्टोटीन, झायगोटीन, पॅचिटीन, डिप्लोटीन, डायकनेसिस. आता इतक्या डीप पर्यंत आयोग प्रश्न विचारलेला आहे, विचारलं आहे. म्हणून काय आपण पुस्तकाची रचना सुद्धा तेवढी डीप मध्ये ठेवलेली आहे की डीप मध्ये जरी प्रश्न आला तरी सुद्धा तुम्ही सोडवू शकले पाहिजे. जसं मिओसिसच्या टप्प्याचा क्रम विचारला मागे कंबाईनला, तर आपण इथे दिलेला अशा प्रकारचा अनेक डाटा आहे जो डीप मध्ये जरी प्रश्न आला तरी तुम्ही सोडवू शकाल, एवढा त्यात सुंदर आम्ही कंटेंट तो फ्रेम केलेला आहे. आणि लगेच त्यानंतर PYQ सुद्धा आहे. जसे वनस्पती विज्ञान झालं, प्लांट सायन्स झालं, आता ॲग्रीचं जे काही वनस्पती असतात त्याच्यावर रोग असतात, कशाच्या अभावामुळे कोणता रोग होतो, मग नायट्रोजनचा काम काय आहे, वनस्पतीची वाढ करणे, अशा प्रकारचे जे काही ॲग्रीचा जो पार्ट आहे तो सुद्धा सायन्सला येतो कधी कधी. त्यामुळे आम्ही तो चॅप्टर सुद्धा प्लांट सायन्स, ज्यात वनस्पतीचं जे काही पोषक द्रव्य असतात, त्यांचे रोग कोणते पडतात, कशामुळे होतात, त्याचा जीवाणू कोणता, त्याचा विषाणू कोणता, ठीक आहे, ते सुद्धा आम्ही सगळा इथे अवेलेबल करून दिलेला आहे. अशा प्रकारे आम्ही बायोलॉजी केलेलं आहे. सोबतच आता केमिस्ट्री चॅप्टर अणुची रचना, ॲटॉमिक स्ट्रक्चर, हे सुद्धा marathi आणि इंग्लिश अशा दोन्ही भाषेत तुम्हाला उपलब्ध राहील. बघा आता ॲटमची व्याख्या काय केली आहे तर मूलद्रव्यांचा लहानात लहान कणास काय म्हटलं जाते रे, अणु, ॲटम म्हणतात. म्हणजेच काय, हे मराठीत झालं, लगेच याला इंग्लिश पाहिजे तू इंग्लिश वाचू शकतो. An atom is an smallest particle of an element, म्हणजे ॲटम काय तर स्मॉलेस्ट पार्टिकल आहे एलिमेंटचा. अशा प्रकारे आपण याची रचना केलेली आहे. त्यानंतर सगळ्यांचे अणुसिद्धांत असू द्या, डायग्राम्स, फोटोज, अशा प्रकारे आकर्षक आपण पुस्तक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं ॲटॉमिक नंबर, ॲटॉमिक नंबर म्हणजेच काय होते तर प्रोटॉन किंवा इलेक्ट्रॉनची संख्या. लगेच इंग्लिशमध्ये ॲटॉमिक नंबर मीन्स काय, number of protons or electrons. Or आणि अँड मधला फरक लक्षात यावा यासाठी आपण marathi इंग्लिश असं रचना केलेलीच आहे. हवा तिथे बोल्ड सुद्धा केलेला आहे जे पाठ ठेवा लागते. जसे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जेव्हा विचारले जाते, पहिल्या शेल K L M N या शेलमध्ये किती राहावं, तर पहिल्या शेलमध्ये 2, दुसऱ्या 8, नंतर 18, नंतर 32, 2 8 18 42 असा जो काही महत्वाचा पार्ट आहे तो सुद्धा आपण बोल्ड करण्याचा प्रयत्न केलेला आहेच.
अशा प्रकारे आपण केमिस्ट्री केलेलं आहे. बघा, केमिस्ट्रीत सुद्धा खूप डीप प्रश्न विचारायला लागलेले आहे राज्यसेवेत, त्यावरचे गणिती उदाहरणं यायला लागलेले आहे, न्यूमरिकल्स यायला लागले आहे. मग काय केलं आहे आपण, तर आता जसं मोलवर मागे प्रश्न आला होता, मोलॅरिटीवर आला होता, मग ते सुद्धा रचना सुद्धा आपण तशीच केली आहे. तर मोलची कन्सेप्ट आपण लगेच एक्सप्लेन केली आणि लगेच मोलवरचं न्यूमरिकल एक्झाम्पल सॉल्व्ह करून दिला तुम्हाला जसंच्या तसं. तसंच मोल असू दे, मोल फ्रॅक्शन असू द्या विचारू द्या किंवा मोलॅरिटी विचारू द्या, मग मोलॅरिटी जरी विचारली तरी मोलॅरिटी एक्सप्लेन करून दिली या कन्सेप्ट, आणि ते कन्सेप्ट एक्सप्लेन केल्यानंतर लगेचच आपण काय केलं त्याचं उदाहरण न्यूमरिकल सॉल्व्ह करून दिलेलं आहे. अशा प्रकारे पुस्तक असे अतिशय सुंदररित्या डिझाईन केलेलं आहे आणि सर्व PYQ चे जे काही गणिती उदाहरण आहे ते सगळे आपण एक्सप्लेन केले आहे. जसे कंबाईन सीच्या मेन्सला आता काय प्रश्न आला होता, तर सोडियमचा अटॉमिक नंबर 11 आहे, त्याचा अटॉमिक मास 23 आहे, तर त्यामध्ये किती काय असतील. आता बघा, असे जे काही एक्झाम्पल्स आहेत ते सगळे आपण काय तिथच्या तिथे सगळे PYQ numerical तुम्हाला सोडवून दिलेले आहे साध्या सोप्या भाषेत. त्यामुळे तुम्ही याची रचना बघू शकता. बघा, एक्झाम्पल आणि लगेच त्याचं स्पष्टीकरण सगळे सोडून दिले आहे. आता हे मोल फ्रॅक्शनचं एक्झाम्पल लगेच स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि सगळं सोडून दिलेलं आहे. त्यानंतर बघा, जेवढे गणिती उदाहरणे दिसत आहे सगळे आम्ही साध्या सोप्या भाषेत तुम्हाला सोडवून दिलेले आहेत. बघा, PYQ सगळे एक्सप्लेन केलेले आहे. त्यानंतर फिजिक्स सुद्धा तसंच केलेलं आहे. कन्सेप्ट देणे, लगेच त्याचं marathi इंग्लिशमध्ये कन्सेप्ट तुमचा क्लिअर करणे, सगळे युनिट देणे आणि त्यानंतर तुमचं फॉर्म्युला देणे हवा तिथं लगेचच, आणि फॉर्म्युल्यानंतर न्यूमरिकल्स देणे आणि न्यूमरिकल्स सगळे काय तर तुमचे एक्सप्लेन करून देणे, सोडून देणे. अशा प्रकारे आम्ही फिजिक्सची सुद्धा रचना केलेली आहे. बघा, इथे आम्ही डेफिनेशन मधामधात marathi इंग्लिश न टाकता marathi पूर्ण वेगळं केलं आहे, इंग्लिश पूर्ण वेगळं केलं आहे. तुम्हाला वाटते त्या भाषेत करू शकता. जसं कायनेटिक एनर्जी ची पहिले आपण मराठीत डेफिनेशन आहे की पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे जे काही पदार्थास प्राप्त झालेली ऊर्जा आहे ती म्हणजे गतिज ऊर्जा. आणि इंग्लिशमध्ये डेफिनेशन की the energy possessed by a body due to its motion, मोशनमुळे जी ऊर्जा भेटते त्याला म्हटलं जाते कायनेटिक एनर्जी. अशा प्रकारे marathi इंग्लिशमध्ये डेफिनेशन, त्यानंतर लगेचच फॉर्म्युला कायनेटिक एनर्जीचा हाफ एम व्ही स्क्वेअर, आणि ते झालं की लगेचच त्यावरचं न्यूमरिकल उदाहरण आपण सोडून दिलेलं आहे कायनेटिक एनर्जीवरचं. अशा प्रकारे आपण फिजिक्सची सुद्धा रचना केलेली आहे आणि सर्व जेवढे काही PYQ आहेत फिजिक्सचे तेवढे आपण न्यूमरिकल्स आहेत ते सगळे स्पष्टीकरण PYQ न्यूमरिकल्सचे स्पष्टीकरण आपण दिलेले आहे. तुम्ही बघू शकता की सगळे न्यूमरिकल्स आपण सोडून दिलेले आहे.
अशा प्रकारे आपण सुंदर प्रकारे पुस्तकाची रचना केलेली आहे. त्यानंतर टेक्नॉलॉजीचा पार्ट सुद्धा टाकला आहे. बघा, रिमोट सेन्सिंग असू द्या, काही असू द्या, बघा हे सुद्धा हा विषय समजण्यास कठीण आहे, त्यामुळे आपल्याला कळत नाही आणि याचं मटेरियल सुद्धा व्यवस्थित आपल्याजवळ उपलब्ध राहत नाही. त्यामुळे आम्ही या पुस्तकात टेक्नॉलॉजी सुद्धा अत्यंत छान प्रकारे मांडलेला आहे, जेणेकरून तुमचा पूर्वपरीक्षेवेळेसच त्याचा अभ्यास होईल किंवा मेन्सच्या वेळेस केला तरी तुम्हाला सोपं जाईल अशी त्याची रचना आहे. बघा, रिमोट सेन्सिंग असू द्या, एकदम साधी सोपी भाषा आहे, तुम्हाला समजेल अशीच भाषा आहे. marathi इंग्लिश दोन्ही भाषा आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही भाषेत करा, काहीच हरकत नाही. रिमोट सेन्सिंग झाला. त्यानंतर आता तसे जसे आता स्कॅटरिंगचे प्रकार असतात, एक असते रिले स्कॅटरिंग, दुसरा असते मै स्कॅटरिंग. आता आकाश निळं का दिसते, व्हाय स्काय is blue म्हणजेच काय, निळं का दिसते तर रिले स्कॅटरिंगमुळे दिसते. आणि व्हाय स्काय is white म्हणजेच काय, व्हाईट का दिसते स्काय, तर कारण मै स्कॅटरिंगमुळे दिसते. अशा प्रकारे डायग्राम्स आणि माहिती दोन्ही सुद्धा आपण टेक्नॉलॉजी दिलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला समजण्यास अत्यंत सोपी जाईल. त्यानंतर एरियल फोटोग्राफी हे सुद्धा आपण चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. एरियल फोटोग्राफी असू द्या, त्यानंतर डीपनेस सुद्धा तेवढी आहे की प्रश्न तुमचे टॅकल होणार म्हणजे होणार. त्यानंतर GIS GPS डायग्रामनुसार आपण त्याचे फरक काढून दिलेले आहे. डायग्राम देणे, पॅच देणे, त्याचे फरक देणे, अशा प्रकारे आपण डाटा मांडलेला आहे. त्यानंतर कम्प्युटर, याचा तर सगळ्यांना टेन्शन राहते की मी कम्प्युटरचा किती अभ्यास करून काय करू, कारण याचा आवाका खूप मोठा आहे कम्प्युटरचा. त्यामुळे आमचं बॅकग्राऊंड असल्यामुळे आम्ही कम्प्युटरला अत्यंत एका बॉक्समध्ये सुंदररित्या मांडला आहे, जेणेकरून तुमचे व्यवस्थितरित्या 80% मार्क तुमचे कव्हर होईल अशी आम्ही त्याची रचना केलेली आहे. बघा, कम्प्युटर असू द्या, त्यानंतर कम्प्युटर सुद्धा संगणकाच्या पिढ्या असू द्या किंवा कम्प्युटरच्या इंटरनेटच्या जनरेशन असू द्या, 5G, आता 5G वर प्रश्न येईल, मग 5G ची स्पीड किती असते, 10 Gbps. मग 5G भारतात कोणी चालू केली तर एअरटेल आणि जिओने चालू केली. अशा प्रकारे आम्ही सगळी माहिती दिलेली आहे. त्यानंतर इंटरनेटच्या संज्ञा असू द्या, पॉइंट वाईज आम्ही मांडलेले आहे. WWW ते एक्सप्लेन केले आहे पॉइंट वाईज. वेब पेजेस म्हणजेच काय, तर वेब पेजेसचे प्रकार, ठीक आहे, marathi आणि इंग्लिश दोन्ही भाषा वापरून आम्ही छान प्रकारे त्याची रचना केलेली आहे. बघा, आता गव्हर्नमेंटच्या प्रोग्रामवर सुद्धा कम्प्युटरमध्ये विचारले जातात, जसे मीडिया लॅब एशिया असू द्या, मग मीडिया लॅब एशियाचे गव्हर्नमेंटचे प्रोग्राम आम्ही त्या वेबसाईटवर जाऊन सगळे प्रोग्राम काढलेले आहे आणि तुम्हाला सगळे उपलब्ध करून दिले आहे. सेहत साथी असू द्या, ई धन्वंतरी असू द्या, ठीक आहे, त्यामुळे जसं आपला पुनर्भव पुनर्जन्नी असू द्या, ई सागो असू द्या, तर अशा प्रकारे डिजिटल इंडिया काय आहे, डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन, मग जसं पहिले काय मीडिया लॅब एशिया होतं, आता काय डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन झालं. मग अशा प्रकारे सर्व डाटा त्यांच्या वेबसाईटवर जाऊन आपण काढलेला आहे आणि अशा सुंदररित्या 300 पानांचं पुस्तक बनवलेलं आहे, ज्यात 250 पानं जनरल सायन्सचे आहे आणि 50 पानं टेक्नॉलॉजीचे आहे. अशा प्रकारे आम्ही दोन अधिकाऱ्यांनी सुंदररित्या एका सायन्स या विषयाला चौकटीत बसवलं आहे. त्यामुळे तुम्हाला यातून जास्तीत जास्त मार्क भेटेल याची आम्हाला नक्कीच खात्री आहे. बघा, आपले जे काही संपादक आहे dilip khatekar sir, हे ज्याने step up MPSC कडून आमच्यावर विश्वास ठेवून हे पुस्तक प्रकाशित केलं आणि त्यामुळे काय होणार तर आम्ही त्यांचे सुद्धा आभारी आहेत. सोबतच दोन लेखक तुम्हाला दिसतच आहे, जे की आमची राज्यसेवा 2020 मधून आमच्या दोघांची निवड झालेली आहे. आम्ही अधिकारी असून सुद्धा आम्ही ऑफिसच्या वेळातला वेळ काढून तुमच्यासाठी एक छान पुस्तक बनवलेलं आहे, त्यामुळे त्याचा फायदा घ्या आणि परीक्षेत खूप मार्क मिळवा. तुम्हाला पुढील परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.